नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सरकारी नोकरी मराठी. महाराष्ट्र शासनाकडून नोकरीच्या शोधात असणाऱ्या लाखो तरुणांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे, ज्यामध्ये तुमच्या आरोग्य विभागामध्ये 5000+ जागांची मेगा भरती जाहीर होण्याची शक्यता आहे आणि ते लवकरात लवकर होणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ती म्हणजे नेमकी भरती कशासाठी आहे, यात कोणकोणती पदे असणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या परीक्षेचे आयोजन कोण करणार आहे, TCS की IBPS. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि भरतीची A to Z माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा जर व्हिडिओ म्हणजे जर संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि यामध्ये मी काही भरपूर वेळ काही कंटेंट हे तसंच ठेवलेलं आहे, जेणेकरून तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे तो घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला नंतरही ते वाचता येणार आहे. आता चला तर मग सुरू करूया मित्रांनो. महाराष्ट्र शासनाने गट क आणि गट ड संवर्गातील 5000हून अधिक पदे भरण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि हा महाराष्ट्र शासनाची जी काही 2025 आणि 26मध्ये जी पदं भरली जाणार आहेत त्याचाच एक भाग आहे. यामध्ये ही जी परीक्षा आहे ती IBPS company घेणार आहे आणि आपल्याला माहिती आहे की आरोग्य विभागाची जी परीक्षा असतात ती IBPS कंपनीच घेत असते. यामध्ये गट क संवर्गातील पदं जर बघितले तर लिपिक हे पद आहे, ज्यामध्ये तुमच्याकडे कुठल्याही शाखेतील पदवी असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. यासोबतच तुम्हाला मराठी आणि इंग्रजी याची टायपिंग जे काही सर्टिफिकेट आहे ते असणं गरजेचं आहे. यासोबत प्रयोगशाळा तंत्रज्ञ, त्याला आपण लॅब टेक्निशियन असं म्हणतो, यासाठी तुमच्याकडे फिजिक्स किंवा केमिस्ट्री याच्यामध्ये डिग्री किंवा प्रयोगशाळा तंत्रज्ञ ह्याचा डिप्लोमा असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता, ज्याला आपण DMLT असं म्हणतो. यामध्ये तिसरं पद आहे स्टाफ नर्स, परिचारिका किंवा ज्याच्याकडे GNM म्हणजे जनरल नर्सिंग अँड मिडवायफरी किंवा BSc in nursing ह्या पदव्या असतील तर तुम्ही अर्ज करू शकता. किंवा म्हणलेलं आहे म्हणजे दोघांपैकी एक कुठलंही असेल तरी चालेल. फार्मासिस्ट या पदासाठी तुमच्याकडे बी फार्म असणं गरजेचं आहे किंवा डी फार्म असणं गरजेचं आहे आणि फार्मसी कौन्सिलची नोंदणी ही गरजेची आहे 100%. अभिलेखपाल हे जे काही पद आहे ते रेकॉर्ड कीपर असं या पदाचं इंग्रजीमध्ये नाव आहे. यासाठी तुम्हाला कुठल्याही शाखेतील पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता आणि जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला त्याचे प्लस बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला त्याचा प्राधान्य मिळेल. आता ही जी काही गट क असतात ना मित्रांनो, तर गट क आणि गट ड परीक्षेचा जो काही एक्झाम पॅटर्न आहे तो सेम आहे, फक्त तुमची काठिण्य पातळी थोडी जास्त असणार आहे, कारण गट क ची पदं मुख्यतः ग्रॅज्युएशनच्या बेसिसवर असतात. यामध्ये पेपरचा पॅटर्नसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
आता गट ड संवर्गातील पदं जर बघितले आपण तर त्यामध्ये सर्वात पहिलं पद आहे शिपाई पद, ज्यासाठी किमान 10वी पास असणं गरजेचं आहे. सफाई कामगार जे काही स्वीपर आपण म्हणतो त्यासाठी तुमची अट ही चौथी पास किंवा सातवी पास असू शकते. पंप चालक किंवा वीजतंत्री, त्याला आपण तारतंत्री वीजतंत्री म्हणतो, ज्यामध्ये तुम्हाला 10वी प्लस ITI असणं गरजेचं आहे. प्लंबर या पदासाठी प्लंबिंगमध्ये ITI पाहिजे. इलेक्ट्रिशियन या पदासाठी इलेक्ट्रिक जे काही इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये तुम्हाला ITI असणं कंपल्सरी आहे. कक्षसेवक, वार्ड अटेंडंट, आता हे सुद्धा 10वीच्या बेसिसवरचं पद आहेत. तर आपल्या गट गची जी काही पदं आहेत यासाठी तुम्हाला जो काही पगार असेल तुमचा 15,000 ते 47,000पर्यंत असतो बेसिक. म्हणजे तुम्हाला इन हँड स्टार्टिंग सॅलरी ही 30 ते 35 हजार रुपये मिळते गट डसाठी. आणि गट कचा जर विचार केला तर इन हँड सॅलरी तुमची 45 ते 55 हजाराच्या दरम्यान जाते. आता मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. आत्ता फक्त 7वा वेतन आयोग लागू आहे. 8वा वेतन आयोग जेव्हा लागू होईल पुढच्या वर्षी तर त्यावेळेस तुमची बेसिक सॅलरी असेल 40 ते 42 हजार. म्हणजे शिपाई पद जे 10वीच्या बेसिसवर आहे त्या पदासाठी सुद्धा जवळजवळ 55 ते 60 हजार इतका पगार असणार आहे. म्हणजे विचार करा, इतका भरभक्कम पगार या पदांसाठी असणार आहे. तर तुम्ही नक्कीच या पदांचा विचार केला पाहिजे. आता यानंतर आपण एक्झाम पॅटर्न हा जाणून घेऊ. कोणत्याही परीक्षेमध्ये जर यशस्वी व्हायचं असेल मित्रांनो तर आपल्याला एक्झाम पॅटर्न हा जाणून घेणं गरजेचं आहे. आता या जे काही गट डचे पद आहेत याच्यामध्ये 4 सेक्शन असतात. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, अंकगणित. सर्व 25-25 प्रश्न असतात, 100 प्रश्न आणि 200 गुण. आता एक प्रश्न हा 2 गुणांना असतो आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते. याची जी पेपरची लेवल असते ती 10वीच्या बेसिसवर असते, म्हणजे थोडं सोप्या पॅटर्नमधला जो काही पेपर आहे तो तुम्हाला येतो. आता यामध्ये इतकं काही विशेष नाही आहे, परंतु जुन्या प्रश्नपत्रिकांचा जर आधार घेतला तर आपण याच्यामध्ये आउट ऑफ मार्कसुद्धा पाडू शकतो. तर या जर जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच माझ्याशी संपर्क साधा ग्रुपच्या माध्यमातून. आता गट क जर बघितलं तर याच्यामध्ये थोडा पॅटर्न वेगळा आहे, कारण याच्यामध्ये टेक्निकल पदं जास्त असतात. मराठी भाषेचे 15 प्रश्न 30 गुण असतात, इंग्रजी भाषा 15 प्रश्न 30 गुण, सामान्य ज्ञान 15 प्रश्न 30 गुण आणि बौद्धिक चाचणी व अंकगणित याचे 15 प्रश्न 30 गुण. असे हे टोटल जवळजवळ 60 प्रश्न हे असतात आपले नॉर्मल, आणि टेक्निकलचे 40 प्रश्न असतात. ते तुमच्या समजा सॅनिटरी जो काही अधीक्षक असतो किंवा निरीक्षक असतो, स्वच्छता निरीक्षक, तर त्याचा पेपर पॅटर्न, त्याचा एक थोडा अभ्यासक्रम 40 प्रश्नांचा वेगळा असणार.
GNM, ANM हे जे काही पदं आहेत, आपण ज्याला म्हणतो परिचारिका, तर यांचा जो एक्झाम पॅटर्न असेल तो थोडा वेगळा असणार आहे. म्हणजे थोडे फक्त प्रश्न वेगळे असणार त्या त्या एज्युकेशनल क्वालिफिकेशननुसार, परंतु बाकीचं सर्व एकदम सोपं आहे मित्रांनो. कुठलंही तुम्ही जर एक नामवंत बुक जर घेतलं तर तुम्ही त्याच्यातून नक्कीच अभ्यास करू शकता, परंतु मागील प्रश्नपत्रिकांचा आधार घेणं हे कधीही फायद्याचंच ठरतं. यामध्ये वयोमर्यादा जर बघितली तर सर्व पदांसाठी जनरल सांगतो की जे ओपन कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी जी काही वयोमर्यादा आहे कमीत कमी 18 वर्षे, जास्तीत जास्त 38 वर्ष आहे. OBC, EWS आणि रिझर्व कॅटेगरीसाठी हे जवळजवळ 43 वर्ष आहे, म्हणजे 5 वर्षांची सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि दिव्यांग जर उमेदवारांचा विचार केला तर 18 ते 45 वर्ष हे आहे आणि याच्यामध्ये 7 वर्षांची सूट आहे, म्हणजे टोटल 38 आणि 7 म्हणजे 45. आणि माजी सैनिक आणि खेळाडू यांनासुद्धा नियमानुसार सूट लागू आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण माहिती आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला कुठल्या व्हिडिओबद्दल माहिती हवी आहे, कुठल्या भरतीबद्दल काय माहिती हवी आहे ती मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा मला पर्सनलीही तुम्ही इन टच करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला ही संपूर्ण माहिती दिली जाईल. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या अशा मित्रांसोबत जे या भरतीची 100% वाट पाहत आहेत. Thank you.